तिथे डॉगीचा आवाज आला ना इथून डायरेक्ट छू सगळी गायब. बघा अंशूला काय भेटलेलं आहे आता, अंशू उडवतो का? वाव, ए वा, भेटला इकडे मक्याचा बाग पूर्ण. हा बघा मका मॅतला, हा बघा किती मस्त आहे मका, तुम्हाला बघू शकता इथे. नाही बघा कोबीची झाडं आहेत लावलेत सर्व. आणि बघा लहान लहान कोबी किती भारी भारी वाटतात बघा, बघायला किती सुंदर वाटते. मला अशी लाईफ आवडते. तर चला मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझ्या मम्मीची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त तुमचं नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आज आहे आमचा फार्मवर तिसरा दिवस आणि आजचा व्लॉग मी करते आहे डायरेक्ट संध्याकाळी साडेपाच वाजता, कारण की आता आम्ही निघालो आहोत आमच्या नवीन जागेवर म्हणजेच शिवम हिल्सला, कारण की मम्मीची इच्छा होती की मला जायचं आहे, बघायचं आहे तिला. तर अंशू आणि मम्मी बाहेर गेले बघा आणि आता पाणी पण शांत झालं, आम्ही लॉक वगैरे करून घेतलं आहे, इथे लॉक केला. सो इथे पाणी आणि आम्ही निघालो आहोत. तर चला तुम्हाला आता भेटते मी तिकडे शिवम हिल्सला गेल्यानंतर, पोहोचल्यानंतर तिकडे. चला बघा आपली गाडी निघाली बघा, मम्मी तयार झाली जायला. चला आपण चाललो आता नवीन जागेवर. मम्मीची इच्छा बघायचं आहे तिला. आणि हंसूचं काय चाललंय बघा. काय रे कुठं चाललंय? पप्पा आला, पप्पा आला. चला बघा आम्ही निघालो आता मंडळी, आम्ही निघालो आणि हंशू काहीतरी सांगतो आपल्याला. हंशू सांग लवकर.
मम्मीच्या खिडकीत आंबे दिसले बघा जाम.
आंबे दिसतील बोलतोय तो, बघूया चला.
बघा जाऊन बघा झाड येतं आता छोटं, ते अजून जाम मोठं होतं.
काच खाली करते मी शोधलं, चला बघायला. हा इकडे बघा मंडळी, त्याला आंबे दिसल्यात हे बघा.
तोतापुरी.
अरे वा मस्त. हे बघा मंडळी, चला.
नाही दुसरं
पण आपला झाड नाही तर आपण काढू नाही शकत, बघू शकता तुम्ही. हे बघा, चला जाऊ द्या, त्याला दिसले पण आता भेटणार नाही.
एवढं एवढं मोठं.
हंशू चलो कोई बात नहीं, हमारे इधर भी आने वाले कभी ना कभी.
हे काही डॉगी आहेत, माहित तुम्हाला माहिती आहेत आपल्या ड- आपण दाखवतो दरवेळेस. इथे डॉगी आहेत खूप सारे मोठे मोठे वाले डेंजर वाले डॉगी आहेत. तर ते ना ते सोडतात या टायमाला, तर आम्ही त्याच्यामुळे घाबरलो जरा का सोडला वगैरे असेल तर, का की ते ते मामा जे राहतात ना ते नाही आता, हे बघा ते घरामध्ये राहतात ते नाही आता इकडे. तर आम्ही जरा थोडेसे घाबरतो. चला बघूया, आले तर पलू, काठ्या बिठ्या घेऊन चाललो. ते बघा अंशू गेले तिकडे. हे बघा मम्मी उतरले, हे बघा उतरले, हे बघा. चल पुढं. हम्म.
हे नको ते चिकटी अंशो. दारू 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 का नाही बनवतात?
इठा इठा नाही माहिती मग.
मवा मवा
मवा मवा.
मवा मवा. हे बघा मवा बघायला गेले आणि अंशू काय बघते बघा. अंशू काय दाखव तुला, ए दाखव याच्यात काय दिसलं तुला. हे कशाला तोडते तू?
बास्केट बनव, बास्केट बनवतो.
हे झाले नाही बघा, हे पण खातात तुम्हाला माहिती आहे आपल्या. हे बघा चिकटी फल आहे कुठलं तरी, हा नाव माहिती नाही. बुंबरू गुंबरू हा काय सांग.
बोबन
हा
शंभर बोलला तर बोलला तर कंत
काय नाव आहे
बोबन.
शंभर.
याने बघा वाडगा बनवला कसा कटोरा. हे बघा हे असं करवंद आणतात ना, करवंद ना तेव्हा बनवतात करवंद.
करदाना करदाना बाबू करदा तो तेच सावळ्याचा सागाचा पान,
अशी फो दाखव खाली कर ना. हा असं पाण्याने बनवतात बघा.
सागाचा पान एवढंच नाही.
हे बघा असं बनवतात. तिथे डॉगीचा आवाज आला ना तर इथून डायरेक्ट छू सगळी गायब. आणि तेवढा तयार नाही तो, मी सांगते तुला.
काय करू?
तो हे बघ,
चला मारू काठी बोलते बाजू बाजू
पडली तर पडली,
हे बघ, हा मार मार तिथे, मी कॅमेरा आहे माझा, मार.
दोघ चला.
एक पण नाही पडणार.
पडलंच नाही ते.
नाही पडणार.
अरे तू तयार नाही झाला तेवढा.
हम्म, आपण तेव्हा त्यांच्या म्हणून
हा बघा हा काठी मारते बघा असा. टांग कुठे टकल्यात पडल.
ओ my God.
चल
पडलंय नाही ना, चल म्हणून तयार होईल.
हम्म, जाई बा. हे ना बघा झाल्यात तयार तसं वाटतंय. दाखव
या तिकडे पाऊस आहे, टिकलाच नाही अजून तो.
आणि ते चला.
बाबा अख्खा दाखव तू त्याने घालला
शी शंभूड शी शी ना का खाऊ.
गच्च आहे.
फेक.
आता लागलं ना ते, नको बाबा, चल टाक टाक ते.
चल चल. बघा अंशूला काय भेटलेलं आहे आता. अंशू उडवतो का? वाव, ए wow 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 wow, shit यार, अंशू कुठे भेटलेला हे? वाव हल्ला हे कुठं वाटलं तुला? कुठं वाटलं तुम्हाला? दे ना, दे ना, दे ना, एक दे ना, एक दे ना आणून.
त्याने फुला पण आणली, फुलं आणले
ये नको ते दे ना, मला पाहिजे.
काय पाडली
भारी होता एक नंबर.
केवढा अख्खा अख्खा गुच्छा भेटला त्या.
हे बघा बघा मंडळी, यांना आहे ना अंशूला मस्त ना इकडे बघा, हे ना झाडं आहेत अशी, ही अशी झाडं आहेत. हे बघा अशी ना ही झाडं आहेत. म्हणजे आपण मारुतीरायाला आपण जो हार बनवतो, ज्या पानांचा हार बनवतो तो झाड आहे हा वाला. आणि ह्यालाच तो मगाशी अंशूने उडवलं ना मस्त. ह्याला बघा असे ना असं येतात. हे बघा हे असे ना एक काहीतरी असं फलसारखं येते, पण ह्याच्यामधून एवढा भारी असं म्हणजे अंशूने जे उडवलं ना ते सुकल्यानंतर होते काहीतरी अंशू बोलला. तर हा आता नाही होऊ शकत, तर कारण की हा ओला आहे, सुकला नाही, तयार नाही झाला. सुकल्यानंतर मस्त होते बघा. ह्याला भेटलेला अंशूला मस्त इथे.
तुला नाना नाही ना हार
हे बघा हम्म अंशूला भेटलेला मस्त तिकडे. आता यांना नाही झालेलं, तर यांना मग दाखवलं असं तुम्हाला मी.
लागतं ना सांगितलं हार बनत.
चला भेटला, पण तसं असं खोलू नको, ओपन करू नको.
मला फक्त जरा सुकाच आहे. नाही नाही, हो खुल्ले सुकाच आहे फक्त.
हे बघा असं. हा वाव, ठेव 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 ठेव.
हे पानगी पानगी पलसाचा आता तुम्ही बाबा हो आता
चला हे बघा मंडळी, आता आम्ही निघालो तिथून, कारण की आता तिकडे काय काम पण नव्हतं. असंच राऊंड मारलं, हिला दाखवायला नेलं मम्मीला मस्त. तर राऊंड मारला आणि आलो. आता बघूया काय घ्यायला जर जायचं असेल तर जाऊ. आणि मी टोपी इथे काढले, गरम होते खूप जास्त. चला आता कुठे जायचं हो?
चल बोला कुठं.
चला जाऊया राऊंड मारायला असंच.
हा
बघा मंडळी मस्त बैलगाडी. आता मला काच खोलतो टाइम झाला. हे बघा बघा बैलगाडी गेली बघा मस्त.
रेती चाललेली बघ बिचारा, रेती चाललेली बघ काय.
बघा गेली बघा
हम्म तुम्ही बसलेली ना
एक बैल बारीक आहे.
बैलगाडी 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 बैलगाडी. बघा म्हणजे आम्ही आता कुठे आलो हे बघा. आम्ही ना एका जागेवर आलो इथे जिथे भाज्या खूप लस लावल्या, जशा आपल्या पहिल्या नवीन आमच्या जागेवर लावल्या होत्या बघा कलिंगड वगैरे, तशा इकडे लावल्या भाज्या खूप साऱ्या.
बाबू तारा आहे, निके तारा आहे आंबुटी.
तर आता आम्ही चाललो बघायला. हे बघा इथून येतो.
बाबू हात नको लावा बेटा.
चला बघू इकडे काय काय लावले ते. हे सगळे मक्का आहेत बघा. हे बघा मक्का तयार होत आहेत मस्त. जवळून दाखवतो तुम्हाला मक्का मी. हे बघा मस्त. हे बघा बघायला गेलो. हम्म मक्का. चला हे बघा इथे वांगी आहेत, वांगी. आणि त्यांची घरं बघा, इकडे घरं आहेत समोरला. हे बघा त्यांची घरात बघा कसे काम करतात, कळशी घेऊन चालल्यात बघा मस्त. अशी माणसं असतात ना खूप मेहनती असतात आणि खूप जास्त भाज्या वगैरे लावतात बघा. मस्त भाज्या वगैरे लावतात बघा. हा पूर्ण बगीचा आहे ना आतमध्ये तो वांग्यांचा आहे मला वाटतं काहीतरी. आणि त्याच्या साईडला जे राऊंडच्या बाहेर आहे ते मक्का आहे बघा. ही मम्मी गेले बघा बघायला,
निके देव फुलं
मम्मी गेले बघायला.
आता लागले ते, आता लावली.
हा, कोबी आल्यात बघा मंडळी. आपण आपल्या जागेवर जसे लावलेले ना कलिंगड, तसं आले बघा.
हे बघ.
वाव, कलिंगडच आहे ना?
हं? हम्म.
हा. आणि इकडे बघा थोडं छोटंसं कोबी आले, छोटूसं कोबी आले बघा. हा बघा कोबी छोटूस आले मस्त. हे बघा असे कोबी आलेत. हे बघा कोबी आलेत मस्त. हे बघा कोबीचं फळ. वाव, हा बघा मका मंडळी. हा बघा मका कसं असते बघा. आज आपल्याला एकदम इथे फ्रेश फ्रेश मका बघायला भेटते. कसं आहे बघा मका. कोबीची झाडं आहेत लावलेत सर्व. आणि बघा लहान लहान कोबी किती भारी भारी वाटतात बघा, बघायला किती सुंदर वाटते. असं बघा ना कशी पिल्लू आलेत. हे बघा कशी पिल्लू आतमध्ये. हे बघा आता ओल तिकडे टमाटे पण दिसले वाटते काहीतरी. चला जाऊया आपण बघायला. हो पडेन मीच. हे बघा किती भाज्या लावल्यात बघा, खूप सारे लावल्यात. मला अशी लाईफ आवडते. <laughs> काय देईल ना तुला, काय पाहिजे?
विकत भेटेल का तुम्हाला? खाते तर मग तुम्हाला भेटेल.
मग काय झालं नाही ना तयार ते काय कौला ते एकदम नाही कौला.
नाही झालं.
बघा आम्ही मस्त फिरतो.
पण आता या टायमाला नाही देणार ते.
आम्ही बोलतो ते विकत देतील का विचारू, विचारू आपण देतात का बघू ना. झाले असेल तर द्या बरं आम्हाला काढून. मस्त.
आता लावली होतं मस्त.
कसं वाटलं तुला?
आता लावली होतं ते द्यायला विकत.
मस्त. ते बघा कुठे गेलं बघा जंगलात. ते बघा कुठे गेलं बघा दोघे जण. आम्ही मगाशी मस्त त्या शेतातून निघालो भाजीच्या आणि डायरेक्ट गेलेलो नाक्यावर. थोडंसं सामान घ्यायचं होतं खाऊ अंशूला वगैरे. तर तिकडनं आता आम्ही पुन्हा एकदा आलो गावात, कारण की इकडे ना आम्ही एका काकांना विचारलं होता की कोंबडा भेटेल का गावठी. तर आता बघूया आपण. हे बघा आम्ही आलो गावामध्ये. तर आहेत बोलत ना हो कोंबडा.
हाय हाय.
आता आम्ही कोंबडा घ्यायला चाललो, बघू चल मग दाखवते कसा आहे, बघू किती मोठा भेटलाय. बघा मंडळी आम्ही ना गावामध्ये आहोत आणि इकडे हो गेलं कोंबडा आणायला, मागे आणले वाटते.
कैसा आणले मोठा आहे का मग?
बघूया आता कसं आहे. हे बघा मागे बघा कोंबडा. आम्ही गावात आलो बघा, हा गाव आहे मस्त. हा बघा, हा बा आला आला. आता आम्ही आलो मस्त नाक्यावर जाऊन सामान आणलं आणि थोडं चिकन वगैरे घेऊन आलो, चिकन आणला. तर आता आजची तुम्ही आता ज्या रेसिपी बघितल्या माझ्या बघितल्या, आता आजची रेसिपी माझ्या मम्मीची बघा मस्त चिकनची. तर स्पेशल मम्मी मम्मी कशी बनवते तिच्या पद्धतीत तुम्हाला दाखवेल. चला कंटिन्यू राहा. तर सगळ्यात पहिला काय काय घेतले दाखवते, इकडे या. माझ्या करण्यामध्ये आणि मम्मीच्या करण्यामध्ये फरक आहे खूप जास्त. इकडे बघा तिने मस्त दोन मोठे कांदे घेतले चिरून. इकडे बघ दाखव मी काय काय बोल याच्यात काय याच्यात काय काय सांग.
यान अद्रक, मिरची, लसूण, कोथिंबीर,
हा असं कोथिंबीर. आणि इकडे घेतलेलं आहे काय लसणाच्या बाकला घेतलेला बघा.
लसूण.
आता ती ना ठेचून वापरणार आहे, आपण मिक्सरमध्ये करतो पण मम्मी ठेचून करेल, कारण की जुन्यांची जास्त पद्धत आहे ठेचून केलेले आहे, तर ती त्याच्यात करेल.
अरे.
आवाज येतोय. तू का
चला तुम्ही आता हे असे चांगले कॉमेडी कॉमेडी सीन होतच राहतील आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. बघा बघा एन्जॉय करा. आणि आमची लादीच वाजते, आमची लादीच वाजते आता, मला लादी वाजू द्या.
तुमची लादीच वाजते तिला परकाच्या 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 होत.
तर मस्त आज गावठी कोंबड्याचा बेत आहे. तर याची रेसिपी तुम्हाला भेटेल बघायला, पण ती माझ्या मम्मीची, माझी नाही. चला मंडळी, हे बघा मस्त ठेचून घेतला लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर. तर इथे बघू शकता आता मम्मीने याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे.
काल आल्यावर
आता ही आहे ना मम्मी, हां चला
आता थोडं मीठ टाकायचं आणि मग नंतर हळद.
हे बघा तिची पद्धत वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी आहे, म्हणून बोलली मम्मीची रेसिपी बघा. तर तिने याच्यामध्ये आहे ना पहिला मीठ टाकला तेलामध्ये, हां टाक. त्याच्यानंतर हळद टाकली बघा इकडे बघा. आता आहे ना तिने याच्यामध्ये डायरेक्ट चिकन टाकला बघा.
हळद
म्हणजे तेला तेलाच्या तेलाला फोडणी दिल्यासारखा झाला. तेल टाकला, त्याच्यामध्ये मीठ टाकला, हळद टाकली आणि मस्त चिकन टाकला बघा.
हळद मीठ टाकला. आता
मिक्स करायचा.
शिवलावतपर्यंत मिक्स करायचं असा आणि वरती पाणी ठेवायचं याच्यावर.
हां
नंतर लगेच उकली आल्यावर परत आदवायचं. लसूण, कांदा, मीठ, मसाला, तेल डबल टाकायचं.
हां बघा तिची पद्धत वेगळी आहे. तर आता तिच्या पद्धतीतलं चिकन बघूया आपण, गावठी कोंबडा कसा होतो त्या आजच्या याच्यामध्ये. चला मी पण नाही केला, तर आता मम्मीची रेसिपी बघून मी पण ट्राय करेन एक दिवस.
आता टाकून पाणी घे.
ताटावर पाणी <laughs> सांग आता काय सांग.
आता घ्यायचं वरती ठेवायचं
हे बघा आता मम्मी ना मस्त छान असं मिक्स करून घेतला आणि आता आहे ना ती झाकणवरती आहे ना मस्त असं ती बोलते पाणी ठेवायचं.
हळद मिक्स जाऊ दे, मिक्स टाकायचं असं
आता किती मिनिटं पाणी ठेवायचं सांग, थांब, किती मिनिटं पाणी ठेवायचं?
पंधरा दहा पंधरा मिनिटं
दहा ते पंधरा मिनिटं उकले पण म्हणजे कशाला?
असं उकळला इथपर्यंत. हा, त्याचं पाणी झालं पाहिजे. हा, त्याचं पाणी होईल तेव्हा.
हा म्हणजे जो आता आता इथे चिकन ठेवलं आहे ना त्याला जरा पाणी सुटेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे आता.
हा, थोडंसं आता कमी याच्यावर ठेवायचं, मग नंतर आदवायचं.
चला हा बोल. हा म्हणजे आता आपल्याला वाफ याची एक वाफ काढून घ्यायची आहे पहिला.
हा, पाणी होईल तेव्हा पाणी त्याचं पाणी झालं पाहिजे, मग नंतर आदवायचं.
हा हा चला आता बघा आपल्याला ताट काढून घ्यायचं आहे. अशी उकली आली पाहिजे. आता काय करायचं, काढून घ्यायचं आहे बघा.
त्याच्यात काढायचं,
म्हणजे हलू हलू व्यवस्थित काढ. हे बघा आपल्याला असं ना दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
ठेवायचं परत.
त्याच भांड्यामध्ये ना आता आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला मस्त काय करायचं आहे,
हम्म. हो,
हा आता बघा तेल टाकून घ्यायचं आपल्याला पहिला त्याच भांड्यामध्ये. हे बघा प्रत्येकाची जेवण बनवायची पद्धत वेगवेगळी असते अशी मम्मीची आहे.
टाकलेलं आहे ना ते.
आणि हे बघा इकडे मस्त आहे आपला गावठी कोंबडा.
मी आता कांदा घेतले, तेजपत्ता तेजपत्ता घेतले, दालचिनी घेतली,
थांबा हां हम्म हम्म त्याच्यामध्ये कांदा, तेजपत्ता, दालचिनी आणि चला हम्म आता आपल्याला फोडणीवर टाकायचं आहे बघा मस्त.
तेजपत्ता.
हे बघा हा हे बघा आता मस्त आपल्याला हा कांदा शिजून घ्यायचा आहे ना.
हम्म.
करायचं लाल आणि मग लसूण नंतर टाकायचं.
बोल. पहिला आपल्याला कांदा शिजून घ्यायचा आहे छान आणि मग आपल्याला त्याच्यानंतर लसूण टाकायचं आहे. चला म्हणजे आता कांदा शिजून झाल्यानंतर भेटूया आपण.
काय मला
हे बघा, तर चला, हे बघा, मम्मीने एवढा कांदाचा लाल होऊन परतून घेतलेला आहे.
मीठ टाकायचं मग कांदा शिजून झाल्यावर.
कांदा शिजून झाल्यानंतर मीठ टाकला, त्याच्यामध्ये घेतलेलं लसूण, अद्रक आणि मिरची, कोथिंबीर बघा ठेचून घेतलेला आहे हा, तो पण टाकला बघा याच्यात.
हा, मिरची, कोथिंबीर. हा,
तर तो पण छान मिक्स करून घ्यायचा आपल्याला.
त्याच्यात आता मिक्स करायचं आणि मग आता हळद आणि मसाला टाकायचा आणि घातलायचं आणि वर ते ताटावर पाणी ठेवायचं.
हम्म. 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 चला मंडळी, चला हे बघा मस्त आता चांगलं छान शिजून घेते मम्मी याला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात मसाला टाकायचे आहेत, तर तुम्हाला कंटिन्यू राहा.
हळद.
हां घे चला. हे बघा, हां चला, हां किती चम्मच?
आता मसाला टाकायचा थोडासा.
ते बघा आपले आगरी मसाले दोन चम्मच टाकले तिने.
दोन चार टाकू, चार
चार, टाक चार.
मसाला
हम्म. नवी मसाला आहे ना.
या मग चिकन टाकायचं.
हां हां, तर बघा त्याला चांगला शिजून घेईल ती.
मसाला आता याच्यात टाकायचं.
हम्म. हे बघा मंडळी किती भारी दिसते बघा. आणि ही पद्धत तुमच्याकडे कोणी कोणी केलेली आहे, अशी पद्धतीने कोणी कोणी चिकन बनवलेलं आहे ते कमेंट करा. हे बघा माझ्या मम्मीची रेसिपी आहे ही आणि मी माझ्या मम्मीची रेसिपी मी स्वतः फर्स्ट टाइम बघते अशी वाली, कारण की लग्नाच्या अगोदर नव्हती ना केली मग अशी केलतीस? नव्हती केली ना पहिला? नाही, आता केली ना. हम्म.
असतो.
हम्म, कर आता. माझ्या लग्नानंतर पासून तिने सुरुवात केली. हे बघा मस्त छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघा कसं वाटते मंडळी कमेंट करा. एक मम्मीसाठी कमेंट झाली पाहिजे. चला आता काय करायचं आहे बोल आता.
पाणी ठेवायचं, पाणी ठेवा. वरती ताटात पाणी ठेवायचं.
हम्म. बघा चला हे बघा.
कमी आहे का? ठेवायचं असं ठेवायचं असं, मग पाणी वरती पडत नाही.
हम्म, म्हणजे ती सांगते थोडासा झाकण असा ठेवायचा, जेव्हा झाकण पॅक करतो ना तेव्हा पाणी असं खाली पडते, तर याच्यामुळे आपण झाकण असा क्रॉस ठेवतो थोडासा, म्हणजे पाणी खाली नाही पडत, सांगते गॅसवर घाण नाही होत.
थोडं पाणी
<laughs>
आता पाणी झालं आपल्याला लागेल तेवढाच टाकायचा.
बघा आता आहे ना, जसा याच्यावरचं पाणी गरम होईल ना तसं आपल्याला टाकत राहायचं आहे.
मग कांदा गरम झाल्यावर
तर आता हां जितका तुम्हाला रस्सा पाहिजे, ग्रेव्ही पाहिजे असेल जास्त तर तुम्ही पाणी ॲड करत राहा, म्हणजे चांगला शिजेपर्यंत ना.
तेवढा पाहिजे तेवढा जेवढा हवे असेल तेवढा.
हम्म. चला आता आपण दहा दहा मिनटं वाट बघूया ना, चेक करायचा मध्ये मध्ये येऊन.
हा, आता मी तशीच आहे तुझं गॅस होते. हा, पाणी होते वर त्याचं आता.
हां चला, याला चिकनला पाणी सुटेल तसं आपण वाट बघूया आणि पाणी ॲड करूया.
एवढं कमी नाही,
चला भेटू नंतर.
कमी आहे बघ, बघू शकतो.
काय चाललंय बघा मंडळी, थांबा थांबा आता बोल.
काय घे.
आमची फास्ट ट्रेन आहे हा.
चला मंडळी, हां हा हे बघा मस्त असं छान पाणी सुटले बघा, म्हणजे यालाच पाणी झाला ना.
आता रस्सा बघूया आपण किती झाले. हम्म.
काय झालं सांग आता बोल. बघा आपण झाकण जो वाफेवर ठेवलेला ना, हा ते वाफेने मस्त असा हा रसा हा कर.
आता चिकनच वाफेचंच पाणी झालं असं. जरा रस्सा लागेल ना. हम्म. मग कसं ग्रेव्ही लागतो.
आता आपल्याला काय टाकायचं त्याच्यात?
आता ते कोथिंबीर टाकायची.
मग झाला,
हम्म. बंद करून टाकला तरी चालेल.
हा टाक. हे बघा मंडळी, मस्त मम्मीने गार्निशला कोथिंबीर टाकली. ही तिची पद्धत आहे. तर मंडळी तुम्हाला कशी वाटली मम्मीची रेसिपी नक्कीच कमेंट करा. गावठी कोंबडा कोक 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 काय
त्याने एक पीस तेच खावा.
हा एक पीस दे खायला जावईला, एक पीस दे बोलते बघा खायला.
ते शिजले का बघायचं.
अ जावई, अ जावई, जावईला एक पीस खायला दे बोलते या.
शिजले का बघा क्या
चला मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझ्या मम्मीची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. बघा आज तुम्हाला काहीतरी नवीन रेसिपी बघायला भेटली माझ्या मम्मीची. चला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करा. बाय.
गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा कोको कोको. चला मंडळी, फायनली मम्मीची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्ही रेसिपी बघितली आणि कशी वाटते पण नक्कीच कमेंट करा. हे बघा रेसिपी झालेली आहे मम्मीची मस्त गावठी कोंबड्याची. आणि आता माझा आहे उपवास, म्हणजे माझा आज मंगळवार उपवास आहे, तर मी आता बारा नंतर खाईन. तर आम्ही बारा नंतर जेवू. तर त्याच्या पहिला मी मस्त आहे ना कोंबडी वडे ट्राय करते. रेडीवाला पीठ घेतलेला आहे, तर मला कोंबडी वडे ट्राय करायचे आहेत, कारण गावठी कोंबडा केला बोलला तर कोंबडी वडे पाहिजे ना. त्याच्यावरती आपण मस्त करूया, पण रेसिपी वगैरे काही नाही, कारण की ते रेडी पीठ आहे बोललं तर आता फक्त आपल्याला काय मिक्स करून आपल्याला वडे काढायचे आहेत. तर चला आता पटापट तयारी करते आणि भेटते तुम्हाला. मस्त आता मी मळून वगैरे घेतला आणि मस्त अशा लाटून घ्यायच्या बघा पुरीसारख्या मस्त, आणि मस्त फ्राय करायच्या. तर माझ्या थोड्याफार झालेल्या पण आहे तिकडे. हे बघा मस्त अशा टम अशा फुलतात बघा, हे बघा अशा टम अशा फुलतात. तर आता आपण ही टाकूया. चला हे बघा आता आपण ही पण टाकूया. अशी लाटून घेतलेली आहे मी मस्त छान. आता आपण सोडूया तव्यामध्ये. बघा आता कशी फुलते आपण ते बघूया. टम फुले बघा टम. हम्म, ही बघा कशी वाटली मंडळी. बघा गावठी आपला कोंबडी वडे.
मस्त वाटत. कोंबडी बरोबर कोंबडी वडे पाहिजे ना.
हा गावठी कोंबड्या बरोबर आम्ही बारा नंतर खाऊ कोंबडी वडे. हे बघा कसे फुलतात बघा, मस्त छान होतात मस्त. मी फर्स्ट टाइम आणला होता हा पीठ, पण छान निघाला ना हो.
हो.
हे बघा कोको बरोबर खायला क्या बनवले आज मस्त कोंबडी वडे. मंडळी नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कसे वाटले आपले कोंबडी वडे. तर चला मंडळी आता एकदा बघा आपण टाइम दाखवते मी. हे बघा रात्रीचे वाजलेले आहेत बारा. आता मस्त बुधवार चालू झाले, तर आता मी जेवायला वाढलं, मला असं गरम करून घेतलं. इकडे बघा इथे आहे गावठी कोंबडा, इकडे कोंबडी वडे आणि कांदा लिंबू मस्त.
काय?
तर बारा वाजल्यात, तर मी जेवून घेते, मला पण खूप जास्त भूक लागली. आणि अंशू आणि मम्मी वगैरे दोघं झोपले पण. आणि इकडे बघा आमचे टेंट,
दोन टेन.
तर दोन दिवस झाले ओ आणि अंशू झोपायचा बाहेर फक्त. तर आम्ही विचार केला आज शेवटचा दिवस आहे तर आम्ही पण बाहेर झोपू. तर आम्ही आमचे हे दोन्ही पण आमचे टेन आहेत, तो वाला पण आमचाच आहे आणि हा वाला पण आमचाच आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त आज बाहेर झोपणार आहोत आम्ही. तर चला आता काय आजचा ब्लॉग हा मस्त कोंबडी वडे बनवले आणि गावठी कोंबडा. मम्मीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते पण नक्कीच कमेंट करा. तर आता मी पण मस्त गरमागरम आहे तर जेवून घेते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग तो सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. चला मंडळी या कोको कोको खायला. बघा कसं भारी वाटते, मम्मीने बनवलं मस्त. आणि सांगते तुम्हाला कसा झाला आहे ते. ओके, मस्त.